श्रीराम. सीताराम भांगरे. आज अकोले तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, कोतवाल, तलाठी, कृषी अधिकारी हे ग्रामपंचायतीत बसून पंचनामे करण्याचा प्रयत्न करून राहिले, अशा आशयाचे मला फोन आले. परंतु असे पंचनामे करू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर आमचं म्हणणं असं आहे की काल आमदार वैभव भाऊ पिचड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अकोल्याचे तहसीलदार, अकोल्याचे कृषी अधिकारी यांना भेटून सरसकट पंचनामे करण्याबाबत आम्ही विचारणा केली आणि आतापर्यंत तुम्ही पंचनामे का केले नाही याबाबतची विचारणा केलेली आहे. परंतु आज सकाळी काही गावातून आम्हाला फोन आले. त्या फोनमध्ये आम्हाला सांगितलं गेलं की गावामध्ये 33%च्या आत ग्रामपंचायतीच्या लेटर पॅडवर ग्रामसेवकाकडून लिहून घेतलं जातं की आमच्या गावामध्ये नुकसानच झालेले नाही. तर हा प्रकार गंभीरपणानं घ्यावा लागेल, कारण या तालुक्यातले 48,000 शेतकऱ्यांचं त्यामध्ये नुकसान होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावरती, बांधावरती, गावामध्ये बसून ते पंचनामे झाले पाहिजे. कोणाची सोयाबीन असेल ती काढली गेली असेल, त्याचं ॲव्हरेज काय आहे, कोणाचे भात असतील, कोणाचे पिकं असतील, कोणाचे कांद्याचे रोपं असतील, कोणाचे द्राक्ष डाळिंबाच्या बागा असतील, या सर्व पिकांचे ऊसासहित सर्वांचं नुकसान झालेलं आहे आणि याचे सविस्तर पंचनामे त्यांनी करणं गरजेचं आहे. कोणाच्या विहिरी बुजलेल्या आहेत, कोणाचे भाताची खाचरं वाहून गेलेली आहेत, भात पिकाची सुद्धा प्रचंड प्रमाणात नुकसान झालेली आहे, भाताला ॲव्हरेज राहिलेलं नाही, त्याला लोंब्या आलेल्या आहेत, कुठेही पीक नाही. आणि हे जर परस्पर उद्योग कोणी करणार असाल तर त्या गावामध्ये त्या ग्रामसेवकाला जबाब द्यावा लागेल, कारण प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी काही ना काही मोबदला हा मिळाला पाहिजे, अशा आशयाची आमची मी या ठिकाणची मागणी आहे आणि म्हणणं आहे. म्हणून सर्व गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, सोसायटीचे सदस्य, विविध कार्यकारी सोसायटींचे सदस्य, सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक आपल्या आपल्या गावांमध्ये लक्ष घालून 100% शेतकरी या ठिकाणी बसतील, त्यांना काहीतरी मोबदला मिळेल याबाबत सगळ्यांनी गांभीर्यानं घ्यावं अशा आशयाची विनंती करतो. जय श्री. जय.